आजच्या आपल्या दुपारच्या संस्कार कथेचं नाव आहे दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ. कळलं? दोघांचे भांडण तिसऱ्याचा बघा, एका गावामध्ये दोन बोके राहत होते.
लाभ.
बोके, बोका माहिती आहे ना तुम्हाला?
हो.
चांगली मैत्री होती त्या दोघांची. रोज कुठं ना कुठं तर जाऊन काय तर कोणाच तर घरातला डल्ला मारून दूध प्यायचं, लोणी खायचं, दही चोरून खायचं, असं करत होते. मग एक दिवशी काय होतंय, गावामधलं एक मिठाईचं दुकान असतंय हलवायाचं. त्याच्या दुकानामध्ये एवढा मोठा लोण्याचा गोळा एक दिवशी त्यांना दिसतंय. आणि ते दोघं ठरवते ती, आपण दोघं मिळून जायचं, त्या दुकानातला हॉटेलमधला लोण्याचा गोळा पळवून खायचा एक दिवशी. पण हॉटेल तर दिवसा चालू असतंय, पण दुपारच्या सुट्टीत त्या हॉटेलचा मालक हॉटेल बंद करून घरी जेवायला जात असतो. हे दोघं ठरवते ती की दुपारी तो मालक जेवायला गेला की आपण त्या हॉटेलमध्ये जायचं, लोण्याचा गोळा चोरायचा, लांब झाडाखाली जायचं, दोघंच्या दोघं मिळून खाऊन पस्त करायचं. आता ठरल्याप्रमाणे दुपारची वाट बघते ती. वाट बघितलं ते मालक आपलं हॉटेल बंद करून घरी जाते जेवायला. हे दोघं मिळून कुठल्या तर चोर वाटाने त्या हॉटेलमध्ये शिरते, लोण्याचा गोळा घेते ती, हॉटेलच्या बाहेर आणते ती, लांबच्या बाजूला जाऊन एका झाडाखाली दोघं मिळून बसते. मग आता लोण्याचा गोळा उघडला, आता ह्याला दोघाला वाटणी करायची. मग ह्या दोन बोक्यांमध्ये काय होतंय, भांडण लागतंय. ते म्हणतोय मी जास्त खाणार, मी जास्त ताकद लावली आणायला. दुसरा बोका म्हणतोय मी तुला आधी सांगितलं तिथं लोण्याचा गोळा आहे म्हणून, मी जास्त खाणार. ह्या दोघांचे सारखं मी जास्त का तू जास्त, मी जास्त का तू जास्त करून भांडण लागतंय. ह्या दोघांचं असं भांडण लागतं एकमेकाला, असं असं मारामारी मारामारी करते ती. हे दोघांचं सगळं खाली चाललेलं, त्या झाडाच्या वर एक माकड बसलेलं असतं. ते माकड काय करतंय, वरनं त्या खाली या दोघांचं भांडण बघतंय. त्यांचं भांडण होऊ देते थोडा वेळ आणि मग वरून हाक मारतय, अरे बोक्यानो काय झालंय? मग ते दोघं भांडायचं थांबते. ते माकड वरनं खाली येत, काय झालंय, काय भांडताय तुम्ही दोघं? मग ते बोके म्हणते ते, मी जास्त लोण्याचा गोळा खाणार आहे, ह्याला सांगा तुम्ही.
मग माकड म्हणते, असं भांडण करू नका, थांबा, मी तुम्हाला दोघाला पण वाटून देतो असं म्हणते. मग दोघं बोके म्हणते, ठीक आहे, आता माकड आलंय, आपल्याला वाटून देते बरोबर. मग माकड काय करते, असं उड्या मारत जाऊन कुठनं तरी तराजू घेऊन येते. तराजू काय घेऊन येते? तराजू. आणि त्या लोण्याच्या गोळ्याचं काय करते, असं तराजू धरते हातात आणि इकडं अर्धा गोळा टाकते, इकडं अजून जरा बारका टाकते. मग जिकडं जास्त टाकलं तिकडचं असं पारडं खाली जाते, है की नाही? आणि जिकडं कमी टाकलं ते पारडं वर येते आणि असं हातात धरते आणि म्हणते, अरे रे थांबा थांबा, इकडचं याच्यात जास्त झालंय, जरा कमी करतो म्हणते. असं घेते, खाते. इकडचं कमी झालं की इकडचं वर येते आणि इकडचं खाली जाते असं. अरे जायला म्हणते, इकडं लय झालं की आता. इकडचं घेते लोणी, थोडं जास्त झालेलं खातो म्हणते, बरोबर करायचं आहे ना आपल्याला, इकडं लय झालंय म्हणते, इकडचं खाते. इकडचं खाल्ल्यावर इकडचं कमी होते, पुन्हा इकडचं खाली जाते. इकडं लय झाले म्हणते आता, पुन्हा इकडचं घेते, खाते खाते. असं करत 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 सगळं लोणी खाऊन टाकते, सगळंच लोणी खाऊन टाकते. आणि शेवटी तराजूत इकडं पण काय राहत नाही, इकडं पण काय राहत नाही. तेव्हा मात्र तराजू बरोबर एका रेषेत येते. आणि बोके ती बघत असते, ती लोण्याचा गोळा संपला रे संपला की माकड तिथंच तराजू टाकते आणि टुन करून उडी मारून झाडावर चढून बसते. आणि दोघं बोक असं एकमेका तोंडच बघत बसते ती. एवढा मोठा लोण्याचा गोळा आणला होता आपण, पण आपण दोघं भांडणं करत बसलो म्हणून आपल्याला त्यातला एवढा सुद्धा लोणी खायला मिळालं नाही. आणि मग त्यांना कळतंय, अरे आपण दोघं जर भांडणं केली नसती, आपण जर नीट वाटून घेऊन खाल्लं असतं तर आपल्या दोघांचं बी पोट भरलं असतं. म्हणून असं त्या गोष्टीतून आपल्याला शिकता येते बघा, दोघं जर भांडणं केले कोण पण आणि त्यात जर तिसरा कोण मध्ये आला तर त्याचाच लाभ होत असतो. म्हणून एक म्हणच तयार झाली आहे, दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ. इथं ह्या दोन बोक्यांनी भांडण केलं आणि लाभ कोणाचा झाला? लाभ म्हणजे फायदा. आपल्या जीवनात सुद्धा असंच असते बघा. आपण घरात जर भांडण करत बसलो बहीण भाऊ, तर आपली मम्मी म्हणते, थांबा तुमच्या दोघांचं राहू द्या, ह्यालाच घेऊ सगळं. तिसरंच कोणतर तयार होतंय मधीच. त्यामुळं कधीही भांडण करायचं नाही. आणि जे काय आहे घरात आणलेलं असेल, कुठेही असेल, बहीण भावातला असेल, ते चांगलं वाटून खायचं. जर आपल्याला वाटून खायला नाही आलं नीट तर तिथं कोणतं तरी एक माकड येणार, तुमचं थोडं लोणी, इकडचं थोडं लोणी, इकडचं थोडं लोणी, असं करून सगळंच लोणी खाणार आणि उडी मारून निघून जाणार. कळली का गोष्ट? आवडली का? कालची गोष्ट लिहून आणली का?